सुटला सहा सुटला या मैदानातला आणि सहा मध्ये दोघात लढत चालू आहे अतिशय सुंदर अशी लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली लढत झाली काटा किरस आड्याला होता बका सर्जा। आड़े होता, होता किल्ले चा बबलू आणि पलीकड होता हुर्डीची रन मशीन सनी दोघात लढत झाले निकाल गेला कॅमेऱ्याकडे कोणी निकाल घेतला कुठल्या बैलाने निकाल घेतला कुठल्या ड्रायव्हर न चलाकपणा केला कारण हे बैलगाडीचा क्षेत्र आणि या क्षेत्रात क्षेत्रात आणि जीत असते तास क्रमांक धावलेली गाडी रेवान सिद्धनाथ प्रसान शेळकबाव हिंद केसरी अच्युत ड्रायव्हर रे या गाडीचा एक नंबरला जोबेल गाडी मालकाचं त्या बाकी बसलेला सनी ड्रायव्हर उर्डीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर असे गाडी पाले उजुला पाला